गरजेचं नाही, दुसऱ्याचा सुद्धा. तुला मृत्यू, what about you? तुला मृत्यू पसंत आहे काय? ॲट एनी रेट तू साला गप्प का?
You bastard! Bastard, stop this!
Bus bus bus. खोट, साफ खोट. मुश्ताक कुठे?
मला माहित नाही.
मग तुझ्या घरात क्षेपणास्त्र बनवण्याचे फॉर्म्युले कसे सापडले? कुणी निर्माण केले? अनिरुद्ध ना, कुणी निर्माण केले?
पुन्हा पुन्हा तोच तोच प्रश्न का विचार? तुम्ही मला माझ्या पत्नीपासून, मुलापासून वेगळा केलं का? कशासाठी?
तुझी पत्नी, तुझी पत्नी याच घरातील याच माळ्यावर, दुसऱ्या माळ्यावर आहे आणि आम्ही तिला अगदी सुरक्षित ठेवलंय. कारण विचार, विचार, कारण ती आमच्या कामाची आहे. मुख्य म्हणजे सुंदर आहे आणि आमचं मनोरंजन सुद्धा करते. तुला एक मुलगा सुद्धा आहे ना?
कुठे? कसा आहे?
ठीकच असेल. काय त्याचं नाव?
तेजस.
तेजस म्हणून आठवलं, तुला मृत्यू आवडतो?